तर बघा, मी गावाकडे आलेली आहे इकडे जामगावला. तर आंब्याचं झाड आहे, खूप छान आहे आणि मस्त आहे दारातच. आणि त्याला असे आंबे आलेत ना, तर लहान मुलंसुद्धा तोडून दाखवतात. तर आता आमचा कार्तिक तुम्हाला आंबे दाखवणार आहे त्यांच्या दारातले. तर हे बघा, आता कार्तिक येतोय, तुम्हाला कैऱ्या दाखवणार आहे. बघा किती खाली येतात.
काय?
हा ये, हे बघा कार्तिकच्या पशी बघा कसे आंबे आहेत. हा इथे ये, हे दाखव.
ही डबी आहे.
हा कसे आहेत आंबे तुझे सांग. इथे ये. कैऱ्या कशा लागतात, गोड आहेत का आंबट?
गोल.
गोड लागतात ना, मोठ्याने बोल.
गोल.
हां, आणि या म्हणा आमच्याकडे आंबे खायला. बोलो,
तुझ तुझ तुझ
तू बोल ना, तू बोलो.
या आमच्या आंबे खायला.
हां, लय गोड गोड येतं ना. हां, आहेत का मग?
आंबा एकदा एक आता.
त्यांना बोल, तुमच्याकडे आहेत का अशा कैऱ्या? अरे तोडू नको, तोडू नको. त्यांना विचार, तुमच्याकडे आहेत का अशा खाली एवढ्या कैऱ्या, मी पण तोडू शकतो, अशा आहेत का?
नाही.
नाही आहेत. बघा, हे कार्तिकच्या त्यांच्या दारातलं हे झाड आहे आणि खूप मस्त अशा कैऱ्या लागल्यात. आणि हे बघा यांचं घर इथे, आणि इथे आंब्याचं झाड आहे. आणि अशा कैऱ्या, खूप कैऱ्या आहेत, पण हे उन्हाने दिसत नाहीत. तर चला बाय.
अरे फार माणसं.